ट्रक वाहन चालकांचा संप असताना आजही महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, हरियाणा, तामिळनाडू यांसारख्या अनेक राज्यातून व्यापारी शेतकऱ्यांचा माल घेण्यासाठी प्रकाशाकडे येत असतात. नेहमीप्रमाणे ट्रक वाहन प्रकाशा बस स्थानक परिसरात चालक रस्त्यावर बेशिस्तपणे आपली वाहने उभी करून ये जा करणाऱ्या वाहतुकीला अडथळा निर्माण करतात. प्रकाशा बस स्थानकापासून ते आसारामजी बापू आश्रमापर्यंत रोज वाहनांची लांबच लांब रांग लागलेली असते. या रस्त्यावर प्राथमिक मराठी शाळा, माध्यमिक शाळा, आसारामजी आश्रम, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच केदारेश्वर मंदिर आहे. या रस्त्याने सकाळपासून विद्यार्थी, शिक्षक व केदारेश्वर मंदिराकडे दर्शनासाठी भाविक जात असतात. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राकडे वयोवृद्ध रुग्णांची पायपीट नेहमीच असते. वाहन चालक या रस्त्यावर आपली वाहने तासभर बेशिस्तपणे उभी करून चालक इकडे तिकडे फिरत असतात. वाहनांमुळे पहिली ते एकता चौथीचे विद्यार्थी शाळेला जायला घाबरत असतात. शैक्षणिक विद्यार्थी सह पायपीट करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नंदुरबारहून शहाद्याकडे जाणाऱ्या वाहन प्रकाशा तापी पुलापासून बायपास रस्त्याने न जाता केदारेश्वर मंदिराकडून शॉर्टकट रस्त्याने प्रकाशा बस स्थानकाकडे जात असतात. सकाळी सात वाजेपासून या रस्त्यावर बेशिस्तपणाने वाहन लावून ये जा करणाऱ्या वाहतुकीला अडथळा निर्माण करत असतात. प्रकाशा बस स्थानकावर नियोजनाअभावी सकाळी व सायंकाळी वाहनांची कोंडी होते. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात केळी, पपई मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. शेतकऱ्यांचा माल घेण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, हरियाणा, तामिळनाडू यांसारख्या अनेक राज्यातून व्यापारी, मजूर वर्ग येत असतात. प्रकाशा येथे मोठा बाजारपेठ असल्याने मजूर वर्ग सकाळी चहा नाश्ता करण्यासाठी मोठी गर्दी पाहावयास मिळते. प्रकाशा बस स्थानकापासून ते आसारामजी बापू आश्रमापर्यंत चालक जिथे भेटेल तिथे आपली वाहन पार्किंग करून वाहतुकीला अडथळा निर्माण करतात. म्हणून स्थानिक प्रकाशा ग्रामपंचायतीने या बेशिस्त वाहनांवर कारवाई करून या रस्त्यावरील अवजड वाहनांना प्रवेश बंद करून शैक्षणिक विद्यार्थ्यांसह नागरिकांना मोकळा श्वास घेता येईल अशी अपेक्षा प्रकाशा ग्रामस्थांसह प्रवाशींकडून व्यक्त केली जात आहे. वाहतुकीला अडथळा होऊ नये अशा ठिकाणी आपली गाडी पार्किंग करावी अशा सूचना प्रकाशा ग्रामपंचायतीकडून प्रकाशा पोलीस दूरक्षेत्राला देण्यात याव्यात असे प्रकाशा ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. Prashna Chinha News साठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.